त्यांना 25 वर्षे दिलीत, आम्हाला 5 वर्ष देऊन बघा. पाल जिल्हा परिषद गटाचा रखडलेला विकास मार्गी लावू. कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या माध्यमातून आजवर न झालेली कामे मार्गी लागू लागली आहेत. त्यांच्या माध्यमातूनच या भागाचा कायापालट करू, असे मत पाल जिल्हा परिषद गटाचे उमेदवार मदनभाऊ काळभोर यांनी व्यक्त केले. पेरले, तालुका कराड येथे आयोजित कोपरा सभेत ते बोलत होते. यावेळी पालगणाचे उमेदवार प्रमोद कदम तसेच भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष सुरेश तात्या पाटील, माजी कराड तालुका अध्यक्ष शंकरकाका शेजवळ, प्राध्यापक गणेश इंजेकर, जनार्दन सूर्यवंशी, प्रशांत भोसले, विजयसिंह भोसले, इंजिनियर संतोष कुंभार यांच्यासह प्रमुख मान्यवर, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संपूर्ण पाल जिल्हा परिषद गटामध्ये चांगल्या प्रकारचं काम केलं होतं. समाजसेवा करण्याची त्यांची एक सवय होती. प्रत्येकाच्या सुखदुःखात सामील होण्यासाठी ते वेळ काळ काय न बघता सामील होत होते. आता ह्या वेळची जी निवडणूक आहे ही निवडणूक प्रस्थापिताविरुद्ध आपल्याला विकास करायचा आहे, विकासासाठी आहे. गेले 30-35 वर्ष ह्या विभागामध्ये पाल जिल्हा परिषद गटामध्ये जे लोकप्रतिनिधी आहेत ते अतिशय निष्क्रिय आहेत. म्हणजे त्यांनी 30, 40, 35 वर्षामध्ये काही काम केलं नाही. आमदार असो अथवा जिल्हा परिषदेचे सदस्य असो, पंचायत समिती सदस्य असो, आणि त्यामुळं आपल्या कराड उत्तरचे लोकप्रिय आमदार यांनी एका सव्वा वर्षामध्ये कामाचा डोंगर उभा केला, ते आपल्या सर्वांचे लोकप्रिय आमदार मनोजदादा घोरपडे. आणि मनोजदादांनी या ठिकाणी जिल्हा परिषदेसाठी मला आणि पंचायत समितीसाठी प्रमोद तानाजीराव कदम काका या आमच्या दोघांवर एक जबाबदारी टाकलेली आहे की आपला कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ हा फार मोठा मतदारसंघ आहे. 4 तालुक्याचा मिळून हा मतदारसंघ झालेला आहे आणि त्यामुळं प्रत्येक खेड्यापाड्यात वाड्या वस्त्यावर जर जायचं म्हटलं आमदाराला तर ते शक्य नाही. तरी सुद्धा मनोजदादाच्या बाबतीत बोलायला गेलो तर त्यांनी ह्या सव्वा वर्षामध्ये प्रत्येक आठवड्याला मंगळवार बुधवारी ते मंत्रालयात असतात आणि वेगवेगळ्या कामांचा ते पाठपुरावा घेत असतात. सव्वा वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी जवळजवळ 800 कोटीची कामं आपल्या या कराड उत्तरमध्ये आणली आणि त्यामुळं जी कामं झाली नव्हती त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. कारण का असा काम करणारा आमदार आपल्याला मिळालेला आहे आणि असा काम करत असताना त्या स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती काम करत असताना त्यांचा हात बळकट करत असताना माझ्यासारख्या किंवा प्रमोद काकांसारख्या माणसांना त्यांनी तिकीट दिलेलं आहे. आम्हाला तिकीट देण्यामागचं एकच कारण आहे, मला माझ्या वडिलांचा राजकीय वारसा आहे आणि समाजसेवेची आवड आहे. त्याचबरोबर मी गेल्या 30-35 वर्षापासून प्रशासनाबरोबर काम करत आहे. कुठलं काम कसं करावं, कुठल्या फंडामध्ये बसवावं, कुठल्या निधीमधून कसं मंजूर करून आणावं, अधिकारी काम करत नसतील तर त्याच्यासाठी कुणाचा फॉलोअप घ्यावा, आमदारांचा मार्फत त्यांना समजावून सांगावं, मंत्रालयातून मंत्री महोदयांच्या मार्फत समजावं आणि ते काम पूर्ण करून आणावं. गेल्या 5 वर्षापूर्वी पाल गावामध्ये आमचे नेते सुरेश तात्या पाटील यांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेला ग्रामपंचायतीमध्ये परिवर्तन झालं आणि परिवर्तन झाल्यानंतर अवघ्या 4.75 वर्षामध्ये तात्यांच्या नेतृत्वाखाली मी आणि आमचे सर्व सहकारी ग्रामपंचायत सर्व सदस्य यांनी 45 कोटीची कामं आम्ही एकट्या पालीमध्ये आणली. की ह्या निष्क्रिय लोकप्रतिनिधींनी काही केलं नाही, फक्त लोकांना भावबंदकी भांडणं लावायची, भावाभावांच्या भांडणं लावायची एवढीच कामं केली आणि कामं न करता जे काम आता आपण करत आहे त्या कामाचं श्रेय घेण्याचं काम तेवढं त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे मला ह्या ठिकाणी हेच सांगायचं की बाबा ग्रामपंचायतीच्या नुसती सत्ता आल्याबरोबर जर आम्ही एवढं काम करू शकतो, मनोज दादा आमदारकी मिळाल्यानंतर एका वर्षामध्ये 800 कोटीची कामं करू शकतात, यांनी 25 वर्षात तेवढी कामं केली नाही. तरी जर पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेचे प्रतिनिधी भारतीय जनता पार्टीचे झाले तर आपण किती मोठी कामं करू शकू. आणि ही तुम्हाला मी आव्हान देतो आणि हे सांगतो की बाबा त्यांना तुम्ही 25-30 वर्ष दिली, आम्हाला फक्त 5 वर्ष द्या आणि तुम्ही दिलेल्या संधीचं सोनं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. प्रत्येकाचं कोणतंही काम असेल ते काम हिरिरीनं काम पूर्ण करून देण्याची मी तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो.
खरं तर जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं या कोपरा सभामध्ये दोन शब्द सांगायचे झाले तर जी व्यक्ती आदरणीय मनोजदादांना भेटली ती व्यक्ती त्यांच्याशी एकरूप झाल्याशिवाय राहत नाही. हे ज्यांनी अनुभव घेतलाय त्यांना खरोखर ह्या गोष्टी कळेल. आणि दुसरी गोष्ट, आत्ताचे जे उमेदवार दोन्ही पण आहेत ते खरोखर त्यांना दिलेल्या संधीचं सोनच करतील ते, ह्याबद्दल माझ्या मनात तीळमात्र कुठलीही शंका नाही. कारण ते अगदी सगळ्या बाबतीत वेल सेटल आहेत. राजकारणात एखादं पद घ्यायचं म्हटलं तर त्याला न्याय दिला पाहिजे, त्याला वेळ दिला पाहिजे. ह्या दोन गोष्टी ही दोघं अगदी मनापासून करतील ह्याची मला खात्री आहे. त्यामुळं अजून बऱ्याच लोकांना बोलायचं आहे, दोनच शब्दात सांगतो. कमळ चिन्हावरील मशीनवरील बटन दाबा व ह्या दोघांना भरघोस भरघोस मतांनी विजयी करा, एवढंच मी सांगू इच्छितो ह्या निमित्तानं.
निस्वार्थी
की स्वार्थ हा विषय आहे तो यांच्यापुढे नाही. त्यामुळं आणि स्वतः स्वावलंबी आहे की कुठल्याही गोष्टीची अपेक्षा की मग आमचं भेटावं तुमचं भेटावं निवडून आल्यानंतर, हे कुठल्याही गोष्टीची त्यांना अपेक्षा नाही. ते इथून पुढचं काम निवडून आल्यानंतर जे करणार आहेत ते तुमच्या आमच्यासाठीच करणार आहेत, त्यांच्या स्वार्थासाठी काही करणार नाही. आणि कैलासवासी निवृत्ती विठोबा काळभोर काकांच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर काकांनी आमच्या गावामधील जर पालीमध्ये गेलेल्या कुठल्याही व्यक्तीला ही हाक मारून नाव घेऊन असं म्हणणार, या बाबा बसा, सगळी चौकशी वगैरे करणार, असं एक व्यक्तिमत्व होतं. आज जर ते असते तर अतिशय म्हणजे आनंद झाला असता.
विधानसभेला पण आम्ही ठराविकच लोक होतो, पण आम्ही गावातून चांगलं लीड दिलेलं होतं. आता परिस्थिती बदललेली आहे. आता आम्ही जास्तीत जास्त तुम्हाला लीड देण्याचा प्रयत्न करू. दोन्ही उमेदवारांचं चिन्ह आपल्या कमळ आहे. आज आम्ही गावभेट दौऱ्याच्या निमित्तानं गावोगावी जातो. बऱ्याच ठिकाणी आपल्याला चांगला प्रतिसाद आहे. विरोधक काय पण अफवा उठवतील, वातावरण खराब आहे असं तसं, तर भूलथापांना बळी न पडता आपण मशीनवरील कमळ ही चिन्ह दाबून दोन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय कराल असं आशा व्यक्त करतो.
एकही गाव नाही, एकही वाडी नाही, एकही वस्ती नाही की जिथं आता भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून येणार अशी चर्चा नाही. सगळ्या गावांमध्ये आपल्याला अतिशय चांगली परिस्थिती आहे. परंतु एक आपल्याला माहिती आहे की समोरचे जे प्रतिस्पर्धी आहेत ते अतिशय हुशार आहेत. शेवटच्या 2-3 दिवसात बुद्धिभेद करण्यात आणि अफवा पसरवण्यात आणि खोटं बोलण्यात त्यांचा कोणी हात धरू शकत नाही आणि हीच परिस्थिती पुढच्या 3-4 दिवसामध्ये निर्माण होणार आहे. श्री माधवराव निवृत्ती काळभोर मदन भाऊ हे आपले अधिकृत उमेदवार आहेत आणि आपल्या पाल पंचायत समिती गणामध्ये आपल्या पेरणे गावचे सुपुत्र आदरणीय प्रमोद तानाजीराव कदम काका हे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत. आज साधारणतः गेल्या एक आठवड्याभरापासून आपण सर्वच कार्यकर्ते आपल्या या जिल्हा परिषद गटातील सर्व गावांमध्ये या ठिकाणी प्रचाराच्या निमित्तानं फिरत आहोत. जनतेच्या समस्या आपल्या सर्वांना माहिती आहेच, असं नाही की आपण आत्ता जाणून घेत आहोत किंवा आपले दोन्ही उमेदवार आत्ता समस्या जाणून घेण्यात, समस्या सर्वांनाच माहिती आहे की काय आहे. तर त्या समस्यांवरती आपल्या पक्षाच्या माध्यमातून आपले खडूत्तरचे आमदार आदरणीय मनोजदादा घोरपडे यांच्या माध्यमातून, त्याच पद्धतीनं आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून कशा पद्धतीने आपण या समस्या सोडवू शकतो.
केंद्र व महाराष्ट्रामध्ये देवेंद्र आणि या दोन्ही केंद्र व राज्याच्या राज्य शासनाच्या व महाराष्ट्र राज्याच्या योजना या सर्व आतापर्यंत आमचे या गावातील भारतीय जनता पार्टीचे सर्वसामान्य कार्यकर्ते, या पाल जिल्हा परिषद गटातील कार्यकर्ते घरोघरी आतापर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी आतापर्यंत या ठिकाणी केलेलं आहे. प्रथमतः मोदी साहेबांचं सरकार आलं आणि प्रथमतः त्यांनी पंतप्रधान आवास योजनेमार्फत गरीब कुटुंबांना घर नव्हतं अशा लोकांना या आवास योजनेमार्फत घर देण्याचं काम या ठिकाणी केलं. आज बरेच लोक आपल्यासमोर शेतकरी बांधव आहेत ज्यांच्या नावावर जमीन आहे, अशा लोकांना PM किसान सन्मान निधी योजना आज वर्षाला 6,000 रुपये मिळतात आणि महाराष्ट्र राज्याचे 6,000 रुपये मिळतात. कृपया हात वर करून सांगा कोणाकोणाला हा सन्मान निधी आपल्या खात्यावर जमा होतोय. भाऊ, बरेच शेतकरी बांधव आपले या ठिकाणी उपस्थित आहेत, सगळ्यांना या योजनेचा या ठिकाणी लाभ होतोय. आज मोदी साहेब पंतप्रधान झाल्यानंतर त्यांनी पहिली योजना जर राबवली असेल कुठली तर माझ्या माता भगिनी चुलीवर स्वयंपाक करायच्या, त्यांच्या डोळ्यातले अश्रू त्यांना पावले नाहीत आणि त्यांनी उज्ज्वला गॅस योजना प्रथमतः या भारत देशामध्ये आणली आणि मोफत गॅस कनेक्शन आज तुमच्या पेरले गावामध्ये सुद्धा मोठे बरेच 270च्या आसपास आकडा आहे, या ठिकाणी मोफत गॅस कनेक्शन या ठिकाणी दिलेलं आहे.